नगरपंचायत पथविक्रेता समिती म्हणजे ही निवडणूक होती. सत्तावीस तारीखला फॉर्म घेण्याची शेवटची तारीख होती आणि ही निवडणूकची निवडणूक प्रक्रिया जशी नगरपंचायतची निवडणूक असते तशा प्रकारची होती आणि त्या पथविक्रेत्यांची एक समिती असते कणकवली शहरामध्ये. तशी ही निवडणूक सत्तावीस तारीखला अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि आपण भारतीय जनता पार्टी म्हणून ही समितीच्या आम्ही आठ म्हणजे आठ जागा होत्या. एक आम्हाला महिला अनुसूचित जातीची मिळाली नसल्यामुळे म्हणजे ती आपल्याकडे नाहीच आहे त्या ह्याच्यामध्ये, तर असे आम्ही रितसर सात फॉर्म भरले भारतीय जनता पार्टी पुरस्कृत. त्याच्यामध्ये अण्णा कोटे, संदीप नलावडे आणि सागर होडावडेकर या तिघांनी मेहनत घेऊन तिथे फॉर्म भरण्यापासूनची प्रक्रिया केली. टोटल एकशे त्र्याण्णव मतदार होते कणकवली शहरामध्ये आणि ह्या आठ जागांसाठी समिती होती ती.
त्याच्यामध्ये ती आठ जागा होत्या.
तर आपण ऐकलं असेल किंवा पेपरच्या माध्यमातून पाहिलं असेल की sindhudurg जिल्ह्यामध्ये प्रत्येक नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ही नगरपंचायत पथविक्रेता समिती अशी स्थापन झाली शासनाच्या याच्याप्रमाणे. आणि कणकवली शहरामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण ती रितसर फॉर्म भरले आणि कालची फॉर्म मागे घेण्याची शेवटची तारीख होती, सत्तावीस तारीख स्वीकारण्याची तारीख होती आणि आम्ही रितसर भरून आठ पैकी सात जागा आमच्या बिनविरोध भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली बिनविरोध निवडून आल्या. एक जागा फक्त ती अनुसूचित जाती जी होती तिथे आम्हाला त्या कॅटेगरीची महिला मिळाली नसल्यामुळे किंवा त्या आमच्या त्या एकशे त्र्याण्णव मतदार आहेत त्याच्यामध्ये ती नाहीच असल्यामुळे सात जागा आमच्या बिनविरोध आल्या आणि एक जागा आठवी रिक्त राहिली. आता ही समिती पूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये म्हणजे ऑल सगळीकडेच चालू आहे, तशी आपल्याकडे पण झाली. या समितीची कामं म्हणजे पथविक्रेत्या विक्रेत्यांची समस्या असतील किंवा इतर काही त्यांचे प्रश्न असतील ते नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे त्यांचे अध्यक्ष असतात. त्याच्यानंतर पोलिसांचा एक प्रतिनिधी असतो, निरीक्षक, पोलीस निरीक्षक त्यांचा एक प्रतिनिधी असतो आणि हे आता आमचे सात लोक त्या समितीमध्ये असणार. आपण पाहिलं असेल की पथविक्रेत्यांच्या अनेक अडचणी असतात किंवा त्या अडचणी सोडवताना कणकवली नगरपंचायतला मुख्याधिकारी असतील, पोलिसांना त्रास होतो किंवा त्यांच्या समस्या सोडवताना अडचणी येतात, मग त्याच्यासाठी या समितीच्या माध्यमातून यांचे प्रश्न असतील ते सोडवले जातील आणि ही काल फॉर्म मागे घेण्याची तारीख संपल्यामुळे आम्हाला त्यांनी आता रितसर घोषित केलेलं आहे. यांना मला वाटतं प्रशस्त प्रमाणपत्र देतील सात लोकांना नगरपंचायत. तर अशा प्रकारे आपण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही आम्ही आम्ही रीतसर विजयी झालेलो आहोत, म्हणजे बिनविरोध आले नाही. आणि नावं सांगू काय तुम्हाला कुठच्या कुठच्या याच्यातून. या समितीमध्ये इतर मागास ओबीसी म्हणून आमचे सागर होडावडेकर बिनविरोध निवडून आलेले आहेत. इतर मागास ओबीसी मधून सागर होडावडेकर सांगू. विकलांग एक होती सीट, त्याचे हरेश सुहास ढवण हे बिनविरोध आलेले आहेत. विकलांग खुल खुला प्रवर्गासाठी पुरुषमध्ये संजय राजाराम परब आणि हनुमंत विश्वनाथ पेंडुरकर हे पुरुषमधून दोघे जण आपले बिनविरोध विजय झाले. संजय राजाराम परब आणि हनुमंत विश्वनाथ पेंडुरकर हे खुला प्रवर्गातून दोन पुरुष झाले आणि खुला प्रवर्गातून महिला होती ती साक्षी सानवी भरत गावडे ही बिनविरोध निवडून आलेली आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याक महिला एक होती
सांगवी भरत गावडे.
सानवी आपली ती अळवलची, ती आमच्या ह्याच्यात हा म्हणजे एकशे सानवी गावडे पथविक्रेत्यांमध्ये आमच्या असंख्याक महिला म एक सीट होती ती शबी
हळवल. सानवी गावडे.
काय काय?
शबीना शबीना मक्तुम सावा दोडमनी ही अल्पसंख्याक महिला एक सीट होती ती आलेली आहे आमची बिनविरोध. अनुसूचित जमाती अनुसूचित जमातीमधून सूर्यकांत नारायण ठाकर अनुसूचित जमातीमधून सूर्यकांत नारायण ठाकर हे बिनविरोध निवडून आले. आणि अनुसूचित जाती ही आठवी सीट होती महिला, ती ती कोणच नसल्यामुळे या एकशे त्र्याण्णव मध्ये तिथे आम्ही फॉर्म भरू शकलो नाही आणि ती एक जागा रिक्त राहिलेली आहे. आठपैकी सात ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे.
निवडणूक कुठे आली?
निवडणूक जशी मी तेच सांगतो, निवडणूक जशी होते तशी नगरपंचायतमध्ये सगळे फॉर्म स्वीकारण्याची, जशी नगरपंचायतची निवडणूक होते नगरसेवकांचे फॉर्म स्वीकारले जातात तशीच होते. आणि निवडणूक अधिकारी म्हणून देवगडचे मुख्याधिकारी कांबळे यांची नेमणूक केली होती. हा निवडणूक अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक केली होती.
निवडणूक
ते काल आले, रीतसर त्यांनी छाननी केली, जे फॉर्म आमचे होते ते वैध झाले आणि फॉर्म मागे घेण्याची कालची तारीख होती आणि आम्हाला थोडक्यात आमची बिनविरोध.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.